माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे तुमचं. तर काय चाललं आहे, झालं का चहा पाणी संध्याकाळचा? आता वाजले आहे 5:30. तर मी थोडा दुपारी आराम केला आणि आता उठले, थोडा फ्रेश झाले आणि चहा बनवते. आणि इकडे मेथीची भाजी बनवते, मुगाची डाळ टाकून, हिरवी मिरची, लसूण, मस्त मीठ मस्त टाकलेलं आहे. आणि मुगाची डाळ थोडी भिजवली होती, ती पण टाकली. आणि मस्त अशी मेथीची भाजी तयार करते. आणि इकडे बनवला आहे चहा. तर तुमचा झालाय का चहा पाणी? आणि सकाळपासून एक पण व्हिडिओ नाही टाकला, वेळ नाही भेटला, तर म्हटलं चला आता एक व्हिडिओ काढावा. आणि आता बनवायच्या चपात्या दाखवते तुम्हाला. हे बघा, मस्तपैकी मेथीची भाजी बनवली मुगाची डाळ टाकून. इकडे चहा होतोय तयार. आणि आता त्याला चपात्या बनवून घ्यायच्या. मुगाची डाळ टाकून करते, शेंगदाणे टाकून करते मेथीची भाजी. तर चहा झालाय तयार, आता घेते ओतून. आणि ही थोडी धुवून मेथीची भाजी ठेवली तर याचे आपल्याला पराठे बनवायचे मेथीचे सकाळी उद्या, म्हणून आता मी पीठ भिजवून ठेवणार आहे. मस्तपैकी बारीक चिरून घ्यायची भाजी आणि पराठे बनवायचे. तर बरेच दिवस झाले पराठे काय बनवले नाही मेथीचे, मेथी खूप महाग होती त्याच्यामुळं काही बनवले नाही. तर आता बनवून घेणार आहे. आणि इकडे भाजी तयार होती, आता कमी गॅस केला आहे. आता मी चहा पिऊन घेते. चहा तयार, आता चहा पिते, तुम्ही पण चहा प्या. आणि पीठ भिजून आता चपात्या करते चहा प्यायला.
चहा वगैरे पिऊन झालाय माझा आणि आता पीठ मळून घेतलंय मी.
असं लांब नाही होत. हात लांब नाही होत.
तर अरे हात दुखतोय हा माझा लय, असा वर होत नाही असा जास्त, काय करू याला, तसंच काम करते मी.
लांब नाही होत असा जरासा.
मोबाईल धरायला असा लांब करायला हात दुखतोय, मग काय करू.
उडी म्हणते.
तर हे चपात्या बनवायला घेतलंय पीठ मळून आणि हे याचे पराठे बनवायचे मेथीचे, हे पण मळून घेतले. आता हे सकाळी बनवायचे, आता आत्ताच मळून ठेवले. मेथी वगैरे चिरून मस्तपैकी लसूण, हिरवी मिरची, मीठ, हळद, तिखट टाकून सगळं बनवून घेतलं. तर आता बनवते चपात्या. बघा पीठ मळून घेतलंय, आता चपात्या बनवते. आणि हे पराठ्याचं पीठ बनवलंय आणि इकडं भाजी तयार झालेली मेथीची. आता तवा ठेवलाय, गॅस चालू करते आणि चपात्या करते आता. मस्तपैकी आता चपात्या बनवून घेतलेल्या आहेत मी आणि भाजी पण तयार झालेली आहे. आता भांडे वगैरे घासायचे, झाडू मारायचा आहे, अजून बरंच काम आहे. आणि भाजी छान अशी झालेली आहे मेथीची मस्त. चला मग आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.